नमस्कार. आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाली त्यानिमित्त खास लघुलेख. तुरुंग. तुरुंग पाहिलाय का कुणी? आतून खराखुरा आत्ता वापरात असलेला. अंदमानला जाऊन सावरकर स्मारक कोठडी बघितलेली नाही विचारत आहे मी. तुरुंगवास अनुभवला आहे का असं मी विचारतच नाहीये. चालता बोलता नेहमीचा तुरुंग कुणी पाहिलाय का? मी तरी नाही अजून. जे काय बघितलं आहे तुरुंग म्हणून ते आपलं सगळं सिनेमा, हिंदी इंग्लिश दोन्ही. अर्थातच ते जास्त नाट्यमय तरी किंवा सुकर तरी असं चित्रण असतं त्यातलं, अपेक्षितच आहे ते. मी पडलो मध्यमवर्गीय मराठी माणूस. तुरुंग बघण्याची वेळ येते कशाला? त्यामुळेच लहानपणची आठवण मात्र नीट आहे. परळहून मुंबई सेंट्रलच्या दिशेने जाताना सात रस्ता गेला की उजवीकडे दगडी उंच भिंत दिसू लागायची. गाल उगाचच थरथरायचे, काहीतरी वेगळंच फिलिंग यायचं. थोड्याच वेळात ती पाटी दिसायची, ऑर्थर रोड जेल. एक मोठा दरवाजा, त्याला एक छोटा दिंडी दरवाजा, बाहेर एक चौकी, पोलिसांची व्हॅन आणि काही माणसांचा घोळका. बहुतेक करून कैद्यांचे नातेवाईक असणार असा अंदाज. एक कुतूहलही आणि आपला या सगळ्या तुरुंग इत्यादी गोष्टींशी काहीही संबंध नाही या जाणीवेने एक सुटकेचा निश्वासही. नंतर ठाण्यात राहायला आल्यावर कधी कळवा ब्रिजच्या बाजूस जायची वेळ आली की डावीकडे एक भुईकोट किल्ला दिसतो. मला तर खूप उशिरा कळलं की ते ठाणे मध्यवर्ती कारागृह आहे. आधीच किल्ला, त्यामुळे इथे तर प्रचंड उंच दगडी भिंती आणि व्यवस्थित बुरुज वगैरे आहेत तुरुंगाला. तुरुंग म्हटलं की बंदिस्त कोठडी, अन्न पाणी सगळ्याचा निकृष्ट दर्जा, आपल्या माणसांना न भेटता येणं, हे सगळं आलंच. पण सगळ्यात वाईट गोष्ट कुठली असेल तुरुंगवासाची म्हणजे तुम्ही दुसऱ्या कुणाच्या इच्छेनुसार इथे आलेले असता, दुसऱ्या कुणाच्या इच्छेनुसार वागायला लागतं. मात्र सामान्य मध्यमवर्गीय माणसाला कधीच न येणारा योग आला एकोणीसशे पंच्याहत्तर साली. इंदिरा गांधींनी आणीबाणी घोषित केली आणि देशातले सगळे तुरुंग भरून टाकले. राजकीय पुढारी तर कैद केलेच, पण प्रथमच मध्यमवर्गीय माणूस मोठ्या संख्येने तुरुंगवासी झाला. बरं, मोर्चा काढला, अटक केली, पोलीस स्टेशनला दिवसभर बसवून ठेवलं, सोडून दिलं, असं नाही. निव्वळ अभाविपचा कार्यकर्ता आहे म्हणून आणीबाणीत कैद करून दीड वर्ष तुरुंगवास भोगलेला माणूस माहिती आहे मला. जेमतेम अठरा वर्षांचा होता तेव्हा तो, माझ्याच शाळेत आणि कॉलेजात असणारा. स्वतः सोडाच, आपला कोणी जवळचा नातेवाईक मित्र तुरुंगात आहे एवढी नुसती कल्पनाही करून बघा, पोटात गलबलू लागतं.
आपणा कोणावरही कधीच तुरुंग आतून बघण्याची वेळ येऊ नये हीच सदिच्छा. मिजो, आणीबाणी पन्नास वर्ष दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. माझे एक जवळचे नातेवाईक, माझ्या ठाण्याच्या मावशीचे पती कैलासवासी वसंतराव मराठे यांनी तुरुंगवास भोगला आहे. जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये शिवसेनेच्या आंदोलनात भाग घेतल्यामुळे ते ऑर्थर रोड तुरुंगात होते. आपण कल्पना करू शकतो, त्यांचा मुलगा तेव्हा सहा वर्षांचा आणि मुलगी दोन वर्षांची होती. दहा पंधरा दिवस ते तुरुंगात होते. माझी आई, दादा आदी त्यांना तुरुंगात भेटायला गेले होते. त्यानंतर माझ्या वडिलांनी चिपळूणला दोघांच्याही सासूरवाडीला लिहिलेलं पत्र हा आजचा बोनस. चितळे, मराठे, जोशी अशा कुटुंबियांमध्ये कोणीतरी तुरुंगात आहे या घटनेने काय झालं असेल तेव्हा दादांनी चार धीराचे शब्द पत्रात लिहिलेले आहेत. नमस्कार.